नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
पे टू पे सोशल फाउंडेशनच्या तिघांना मिळाला जामीन. बेटी बचाव बेटी पढाव अभियानात महिलांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी होते अटकेत. लातूर शहरातील म्हाडा कॉलनी येथे पे टू पे सोशल फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव अभियानांतर्गत 550 रुपयांची पावती फाडून फाउंडेशनचे सदस्य झाल्यास त्यांच्या मुलीच्या लग्नावेळी 1 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते, असे सांगून अनेक महिलांची आर्थिक फसवणूक केल्याच्या आरोपाखाली काही महिलांनी संबंधित कार्यकर्त्यांना मारहाण देखील केली होती. फसवणूक केल्याची तक्रार एका महिलेने दिल्यावरून पे टू पे सोशल फाउंडेशनचे तात्याराव सरवदे, महादेव सावंत व सुवर्णा गायकवाड या तिघांविरुद्ध लातूरच्या विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात 15 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावरून सदर तिघांना विवेकानंद चौक पोलिसांनी अटक केली. त्यांना 16 मे रोजी न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना सहन्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती जी जी औटी यांनी 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली होती. आज 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान पुन्हा न्यायालयाच्या समोर आरोपींना उभे केले असता सदर तिन्ही आरोपींना न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. आरोपीच्या बाजूने ॲडव्होकेट शिरीष दहिवाल यांनी काम पाहिले. या प्रकरणी विवेकानंद चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे हे अधिक तपास करत आहेत.